नमस्कार बालमित्रांनो, आपली शाळा छान. आज आपण इयत्ता चौथीची कविता घेणार आहोत. त्या कवितेचं नाव काय आहे? हे कोण गे आई. आई सगळ्यांना आईचं प्रेम माहित आहे, हो की नाही? आणि आपण हर एक प्रश्न, आपल्याला कोणताही जर प्रश्न पडला तर आपण कोणाला विचारतो? आपल्या आईला विचारतो, वडिलांना विचारतो, आजोबाला विचारतो, बहिणीला विचारतो, भावाला विचारतो, बरोबर आहे की नाही? पण या कवितेमधलं जे बाळ आहे ते कोणाला विचारत आहे? आईला विचारत आहे. हा, माझ्या मागं म्हणता, नदीच्या शेजारी, गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत, वेळूंच्या जाळीत, दिवसा दुपारी, जांभळी अंधारी, मोडके देऊळ, त्यावरी पिंपळ, कोण गे त्या ठाई, राहते गे आई, कोण गे त्या ठाई, राहते गे आई, कोण गे त्या ठाई, राहते गे आई. चिंचांच्या शेंड्यांना, वडाच्या दाढ्यांना, ओढोनी हालवी, कोण गे पालवी, कोण गे जोराने, मोठ्याने मोठ्याने, शीळ गे वाजवी, पाखरांना लाजवी, सारखी किती वेळ ऐकू येती शीळ, कोण गे त्या ठाई, राहते गे आई, कोण गे त्या ठाई, राहते गे आई.
वाळली सोनेरी,
वाळली सोनेरी,
पाने गे चौफेरी,
पाने घे चौफेरी,
मंडळ धरुनी, हात एकमेकांना, मंडळ धरुनी, नाचती ऐकोनी, किती मी पाहिले, इतकेची देखिले, झाडांच्या सावल्या, नदीत कांपल्या, हाका मी मारिल्या, वाकोल्या दावी ऐकिल्या, वाकोल्या ऐकिल्या, कोण गे त्या ठाई, राहते गे आई, कोण गे त्या ठाई, राहते गे आई, उरात धडधडे, धावता मी पडे, पळालो तेथून, कोण ये मागून, पळालो तेथून, कोण ये मागून, कोण कोण गे त्या ठाई, राहते गे आई, कोण गे त्या ठाई, राहते गे आई, नदीच्या शेजारी, गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत, वेळूंच्या झाडी जाळीत, दिवसा दुपारी, जांभळी अंधारी, मोडके देऊळ, त्यावरी पिंपळ, कोण गे त्या ठाई, राहते गे आई, कोण गे त्या ठाई, राहते गे आई. <laughs> आवडली कविता? छान छान, शाबास शाबास, छान छान, शाबास शाबास, छान छान, शाबास शाबास.